तीन वाजायला एक मिनिट अवधी बाकी आहे. बापू सोडा. सुटला. काट्याव काटा गेला. तीन वाजल्या घड्याळात आणि या मैदानातला शेवटचा फेरा सुटला आणि शेवटच्या फेऱ्यामध्ये लढत पाहायला मिळते. कोण होतोय पासष्टचा गट विजेता? अतिशय सुंदर आणि पड्याल विराटच निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक पासष्टचा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी विराट ग्रुप अंबे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. पेडा आणि विराटची गाडी गाडी सेमीला पात्र. या गट पास केलेले बैलगाडी मालक या स्टेजकडं. गटाला आपण आता आचून बचून हेजी पावते घे तेजी पावते घे, मधनं पळ कडनं पळ, सगळं ऍडजस्ट करून पळाय. आता सेमीला बचायचं नाही, जिथं निघायचं तिथंच पळायचं. या चला सेमीला सुरुवात होते. गट पास केलेले बैलगाडी मालक स्टेजकडे या.
बैलगाडी मालक ऐका, आपण मगाशी गट क्रमांक एकोणसाठ.